शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता अतिवृष्टी भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात, जे की या जिल्ह्यांमध्ये. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. तर आता अतिवृष्टी भरपाई जे की जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस तर सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर यामध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही ते कशा पद्धतीने पाहायचे आहे, तरीच यासाठी एकशे वीस कोटी तेहतीस लाख सत्याऐंशी हजार एवढा निधी जे काही मंजूर होऊन वाटपास इथं मंजुरी मिळालेली आहे. तर ते कोणत्या जिल्ह्यांसाठी यामध्ये पाच सहा जी आर इथं आलेले आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी याबद्दल आनंदाची बातमी आहे. तर यामध्ये जे की वर्धा, अमरावती, बुलढाणा, वाशिम, त्यानंतर येथे अमरावती, तर यांसाठी आलेला निधी बाधित शेतकऱ्यांची संख्या तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे. आता दोन तीन जी आरसुद्धा आपण इथे चेक करून घेणार आहोत. वर्धा, अमरावती, बुलढाणा, वाशिम, त्यानंतर बुलढाणा वाशिम झाल्यानंतर अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम जे की वेगवेगळे जिल्हे यामध्ये आहे. त्यानंतर इथे धाराशिव, सोलापूर, तर या जिल्ह्यांकरिता एकशे वीस कोटी तेहतीस लाख सत्याऐंशी हजार एवढा निधी इथं आलेला आहे. तर आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही, त्यानंतर दुसरा जी आर इथं चेक करून घेऊ. तर आता यामध्ये सप्टेंबर ते दोन हजार पंचवीसमध्ये यवतमाळ, वाशिम व सोलापूर जिल्ह्यांकरिता तर त्यामध्ये पंच्याऐंशी कोटी चोवीस लाख तेरा हजार. तर आता वेगवेगळ्या जिल्ह्यांकरिता हा निधी इथं आलेला आहे. तर आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर आता यामध्ये जे की आहे यामध्ये यवतमाळ, वाशिम आणि सोलापूर किती जिल्हे आहे, यवतमाळ, वाशिम आणि सोलापूर. तर आता भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात, तर त्यामध्ये पंच्याऐंशी कोटी चोवीस लाख तेरा हजार एवढा निधी आलेला आहे व वाटप देखील इथं सुरू झालेलं आहे. त्यानंतर हा जो एक तिसरा जी आर इथं आलेला आहे, तर या जिल्ह्यांकरिता एक हजार सातशे पासष्ट कोटी म्हणजे स एक हजार सातशे पासष्ट कोटी बावीस लाख ब्याण्णव हजार एवढा निधी आलेला आहे. तर आता प्रति हेक्टरी तीन हजार रुपये म्हणजे प्रति हेक्टरी दहा हजार रुपये, तर इथं तीन हेक्टर जर असेल तर तीस हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा. तर आता हे जे पैसे आहेत ते तुमच्या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून जमा केले जाते. तर त्यांसाठीचा हा जो काही जी आर इथं आलेला आहे, एकदम खाली यायचं तुम्हाला. तर यामध्ये जे आहे पहिला जिल्हा सातारा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, अमरावती. तर अशा जिल्ह्यांकरिता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये अमरावती, अहिल्यानगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, सातारा, तर या जिल्ह्यांमध्ये एक हजार सातशे पासष्ट कोटी बावीस लाख ब्याण्णव हजार एवढा निधी आलेला आहे. तर या जिल्ह्यांमध्ये वाटप देखील सुरू. अहिल्यानगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, सातारा. त्यानंतर दुसरे जी आरसुद्धा आपण चेक करून घेणार आहोत. तर आता भरपाईची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये जे की आता आलेलं आहे पाचशे सत्तर कोटी नऊ लाख सत्याऐंशी हजार एवढा निधी आलेला आहे. तर आता हा जो निधी आहे पाचशे सत्तर कोटी नऊ लाख सत्याऐंशी हजार एवढा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आधार बँक खात्यामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता याचे जे काही पैसे आहेत ते थेट शेतकऱ्यांच्या डी बी टी खात्यामध्ये इथं जमा. तर इथं खाली आल्यानंतर आपल्याला जिल्हा दिसेल. तर आता हा जो जिल्हा आहे तो आपला जिल्हा आहे अमरावती जिल्हा. तर अमरावती जिल्ह्यांमध्ये पाचशे सत्तर कोटी नऊ लाख सत्याऐंशी हजार एवढा निधी वाटप इथं सुरू झालेला आहे. जेवढे की आपण जिल्हे बघित आहे तर त्या सर्व जिल्ह्यांमध्ये भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये दहा हजार रुपये प्रति हेक्टरी. तर इथं आता यामध्ये रब्बी हंगामाकरिता अनुदान इथं वाटप सुरू झालेले आहे. तर यामध्ये नागपूर विभागातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम तर या जिल्ह्यांकरिता एक आनंदाची बातमी आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये भरपाई वाटप सुरू झालेलं आहे. तर यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत? तर यामध्ये नागपूर आहे, भंडारा आहे, गोंदिया आहे, चंद्रपूर आहे, त्यानंतर अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम. तर या जिल्ह्यांकरिता दोन हजार दोनशे बासष्ट कोटी त्रेचाळीस लाख एकोणचाळीस हजार एवढा निधी आलेला आहे. वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अकोला, अमरावती, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा आणि नागपूर तर या जिल्ह्यांमध्ये वाटप देखील सुरू झालेलं आहे. त्यानंतर थेट तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे तर जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर दुसरा देखील जुयार इथं आलेला आहे. त्यामध्ये वर्धा, चंद्रपूर, भंडारा, धाराशिव, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर तर या जिल्ह्यांकरिता चोवीस कोटी त्रेसष्ट लाख चौऱ्याण्णव हजार. तर आता भरपूर जी आर सी इथं आलेले आहे. तर त्या जी आरचे संपूर्ण अपडेट्स तुम्हाला आपल्या एकमेव चॅनल म्हणजे O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दुसरे जे आलेले यामध्ये रायगड आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, पुन्हा रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सांगली, वर्धा, धाराशिव, लातूर, परभणी तर अशा जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे. तर आता डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. तर आता तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. Thank you.